जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा मौजे कोरेगाव MIDC या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या सीमेमध्ये पळाला व फायनलसाठी पात्र झाला की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि रुद्रा सेमी क्रमांक 2मध्ये पळाले. मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्येच अभिजित भैया पवार यांचा बाजासुद्धा होता. तर मित्रांनो, अतिशय सुंदर भावाभावामध्ये लढत झाली व शेवटच्या क्षणी बाजाने बाजी मारली व फायनलसाठी पात्र झाला व आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा क्वार्टर फायनलसाठी पात्र झाला. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा आणि रुद्राला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.